प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आपल्या प्रेमाबद्दल व मदतीबद्दल खूप खूप आभार. आपण आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि विश्वासी लोकांना शेअर करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी असेच सहकार्य करत राहा. व्हिडिओ आवडला नावडला तरी देवाचे शब्द आहेत. सबस्क्राईब व शेअर करा. ऐका, शिका. धन्यवाद. येशूचा भाऊ याकोबच्या जीवनातून आपण काय शिकले पाहिजे? याकोब मरिया आणि योसेफ यांचा मुलगा होता आणि म्हणून येशूचा सावत्र भाऊ आणि योसेफ, शिमोन, यहुदा आणि त्यांच्या बहिणीचा भाऊ. मत्तय तेरावा अध्याय पंचावन्न वचन. शुभवर्तमानांमध्ये याकोबाचा थोडक्यात उल्लेख केला आहे, परंतु या काळात त्याने येशूच्या सेवेचा गैरसमज केला आणि तो विश्वास ठेवणारा नव्हता. योहान सातवा अध्याय दोन ते पाच वचन. याकोब येशूच्या पुनरुत्थानाच्या सुरुवातीच्या साक्षीदारांपैकी एक बनतो. एक करिंथ पंधरावा अध्याय सात वचन. त्यानंतर तो यरुसलेममध्ये राहतो आणि वरच्या खोलीत प्रार्थना करणाऱ्या विश्वासणाऱ्यांच्या गटाचा भाग बनतो. प्रेषितांची कृत्ये एक अध्याय चौदा वचन. या काळापासून यरुसलेम मंडळीमध्ये याकोबाची प्रतिष्ठा वाढू लागते. अलीकडेच धर्मांतरित झालेला शौल त्याला आणि पेत्राला भेटायला येतो तेव्हा याकोब अजूनही यरुसलेममध्ये आहे. गलती एक अध्याय एकोणीस वचन. काही वर्षांनंतर जेव्हा पेत्र तुरुंगातून सुटला तेव्हा त्याने याकोबाला त्याच्या चमत्कारिक सुटकेचे वर्णन केले. प्रेषितांची कृत्ये बारावा अध्याय सतरा वचन. जेव्हा यरुसलेमची परिषद बोलावली जाते तेव्हा याकोब त्याचे अध्यक्ष असल्याचे दिसून येते. प्रेषितांची कृत्ये पंधरावा अध्याय तेरा ते एकवीस वचन. तो मंडळीचा एक वडील देखील आहे, ज्याला गलती दोन अध्याय नऊ वचन मध्ये स्तंभ म्हटले आहे. नंतर पॉलच्या तिसऱ्या मिशनरी प्रवासानंतर यरुसलेममध्ये झालेल्या सभेचे याकोब पुन्हा अध्यक्षस्थानी होते. याकोब ॲड बासष्ट मध्ये शहीद झाला असे मानले जाते, जरी बायबलमध्ये त्याच्या मृत्यूची नोंद नाही. याकोब हे याकोबाच्या पत्राचे लेखक देखील आहेत, जे त्याने पन्नास ते साठच्या दरम्यान कधीतरी लिहिले होते. याकोब स्वतःची अशी ओळख करून देतो, परंतु तो स्वतःचे वर्णन फक्त देवाचा आणि प्रभू येशू ख्रिस्ताचा सेवक असे करतो. याकोब एक अध्याय एक वचन. त्याचे पत्र ख्रिश्चन धर्मशास्त्रापेक्षा ख्रिश्चन नीतिशास्त्राशी संबंधित आहे. हे विश्वासाच्या बाह्यकृतीशी संबंधित आहे, अंतर्बाह्य परिवर्तनाचा बाह्य पुरावा. याकोबाच्या जीवनाचा अभ्यास आपल्यासाठी काही महत्त्वाचे धडे देतो. त्याचे रूपांतरण येशूच्या पुनरुत्थानाच्या साक्षीने आलेल्या सामर्थ्यशाली सामर्थ्याची साक्ष देते.
पुनरुत्थान झालेल्या ख्रिस्तासोबत याकोबाच्या चकमकीने त्याला एका संशयपासून मंडळीच्या नेत्यामध्ये बदलले. यरुसलेमच्या कौन्सिलमधील याकोबाचे भाषण प्रेषितांची कृत्ये पंधरावा अध्याय चौदा ते एकवीस वचन मध्ये नोंदवलेले त्याचा पवित्र शास्त्रावरील विश्वास, मंडळीमधील शांततेची त्याची इच्छा, कायद्यापेक्षा कृपेवर भर देणे आणि परराष्ट्रीय विश्वासणाऱ्यांचे येणे याविषयी त्याची चिंता दिसून आली. इस्रायल देखील स्पष्ट आहे, जरी तो स्वतः जवळजवळ केवळ यहुदी धर्माच्या ख्रिश्चनांची सेवा करतो. याकोबाची नम्रता देखील लक्षात घेण्याजोगी आहे. येशूच्या रक्ताच्या नातेसंबंधामुळे तो अधिकार मिळविण्यासाठी कधीही त्याच्या पदाचा वापर करत नाही. त्याऐवजी याकोब स्वतःला येशूचा सेवक म्हणून चित्रित करतो, आणखी काही नाही. थोडक्यात, याकोब हा एक दयाळू नेता होता, ज्यांच्याद्वारे मंडळीला भरपूर आशीर्वाद.